नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Dum Aloo. तर बाजारात ना असे छोटे छोटे बटाटे आलेले होते, मग ते पाहिले की म्हणलं चला आज आपण Dum Aloo करूयात आणि खूप छान होते भाजी. आणि तुम्हाला जर असे बाजारात भेटले छोटे छोटे बटाटे, एकदम छोटे छोटे आपले सुपारी एवढेले काही राहतात, काही लिंबा एवढे राहतात, तर असे छोटे छोटे बटाटे आणले मी, एक अर्धा किलो आहेत हे बटाटे. आणि हे ना स्वच्छ अगोदर पाण्याने धुवून घेऊ आता आपण, त्याला माती ती चिटकलेली असते ना म्हणून. आणि स्वच्छ पाण्याने धुतले की नंतर कुकरमध्ये पण मी थोडंसं पाणी टाकले, एक ग्लास दीड ग्लास पाणी असेल त्याच्यात. आणि त्या पाण्यात आता हे धुवून घेतलेले बटाटे टाकूयात आपण. आणि याला ना आपल्याला उकडून घ्यायचे. आता उकडून किती घ्यायचे तर फुल गॅसवर ना फक्त एक शिट्टी होऊन द्यायची, कारण बटाट्याला आपण नंतर तीनदा शिजवण्यात येतं. म्हणजे सुरुवातीला एकदा उकडण्यात येतं, नंतर तेलात असं थोडंसं फ्राय करण्यात येतं आणि नंतर त्याला दम देताना एक 10 मिनटं ते मंद गॅसवर दम दिल्यास नंतर पण शिजतं, मग ते जास्त गाळ होतात. मग त्यामुळं ना असं निम्मे अर्धं शिजवायचं, असं पूर्ण शिजवायचं नाही बटाटा. त्यामुळं फुल गॅसवर फक्त एकच शिट्टी करायची, फक्त त्याचं साल्ट निघावं इतकं. आणि ह्याच्यात ना थोडंसं मीठ टाकते. आता हे मीठ काही पाण्याबरोबर जाणार, पण तरी पण काही थोडंफार आत शिरलं तर शिरलं म्हणून थोडंसं टाकलं आहे मीठ. नंतर शेवटला भाजीत आपण टाकणारच आहोत. तर थोडंसं मीठ टाकलं आणि फुल गॅसवर ह्याची एक शिट्टी होऊन देते. आणि ह्याची आपल्या बटाट्याची एक शिट्टी होती तोपर्यंत आपण इथे ना पाण्यामध्ये थोडं आपली ही असते का ब्याडगी मिरची असते का ती भिजायला टाकूयात. का तर माझ्याकडं ना जी ती काश्मीरी मिरची पावडर असते ना ती तरीची, ती नव्हती माझ्याकडं, म्हणून मी ही ब्याडगी मिरची होती माझ्याकडं म्हणून मी ती भिजायला टाकते. आणि तुमच्याकडचं तरी पावडर म्हणजेच ती काश्मीरी अंबारीची ती असते ना, तिखट कमी असतं आणि ती तरी जास्त असती, ती जर पावडर असेल तुमच्याकडं तर तुम्ही ती वापरा. माझ्याकडं नव्हती म्हणून मी ही ब्याडगी मिरची का ही अशी एक दोन तीनच मिरच्या घेतल्या, 3 ते 4 असतील ह्या. ह्याच्या ना अशा बिया काढून घेते. का बिया का काढायच्या का तर ते ना लवकर मिक्सरवर बारीक होत नाही. आता मी ना मला ह्याला भिजू घालायला जास्त वेळ भेटला नाही, आता सकाळी अचानक ठरलं करायचं, मग आधीच जर हे भिजू घातले असत्या तर बियासहित ते लवकर बारीक झालं असतं, मग ते लवकर बारीक व्हायचं नाही. आता सर्व साहित्य ती जुळाजुळी करूस तरी एक अर्धा तासच त्याला वेळ आहे, मग तेवढ्या वेळेत भिजण्यासाठी म्हणून मी एक 3 आपल्या ब्याडगी मिरची आणि एक 10-11 काजू असतील ते काजू आणि ते भिजायला या थंड पाण्यातच ठेवते एक अर्धा तास बाजूला. आणि तोपर्यंत दुसरी तयारी करून घेते साहित्य ते काढून. आता आपले बटाटे शिजलेत, शिजलेत म्हणजे एक शिट्टी झाली फक्त त्याची, तेवढीच बास आपल्याला टोप. आता ही ना पाणी नितळण्यासाठी असं आपल्या झाऱ्या वाटे ना ते बटाटे काढू काढू आपण ताटात थंड करायला ठेवू. हे पाणी टाकून देऊ कुकरमधलं आणि याचे थंड झालं का नाही मग याचे साल्टं काढून घेऊ आपण. तर काही काही बटाटं असं जास्त मऊ होतं, आता ते बटाटे पण ना काही हिरवे असतात ते त्याच्यानुसार राहतं, काहीचं साल्टं निघत नाही, जरा थोडंसं जास्त हे करून काढावं लागतं. पण जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग ते खूप गाळ होतं भाजीत. बटाटा तसंच दिसलं पाहिजे आपल्या भाजीत तर अखंड, म्हणून आपण याला असं अर्धच हे करायचं. आता गरम आहे म्हणून थोडं थंड होऊन देते.
थंड झाल्यावर ना मी त्याचे साल्ट काढून घेतलं आणि असं काटे चमच्याने ना त्याला अशी वेजं पाडून घ्यायची. तर वेजं कशामुळे पाडायची का तर आपण त्याला दम देताना त्यात मसाला त्यात आतपर्यंत गेला पाहिजे आपल्या त्या बटाट्यामध्ये मसाल्याचा फ्लेवर सर्व, म्हणून त्याला अशी वेजं पाडून घेतली. तर आता इथे दुसरं साहित्य काय काय घेतलं ते दाखवते. इथे ना मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली. तुम्ही ना एका टोमॅटोची घेतली तरी चालेल, मी छोटे छोटे होते म्हणून 2 घेतली टोमॅटोची प्युरी करून. पण नंतर ना थोडीशी भाजी मला आंबूस लागली, म्हणजे टोमॅटो ना अशी जास्त लाल नव्हते, जरा कच्चेच होते, त्याच्यामुळे पण ते जरा आंबट लागला असेल मला भाजी, त्या जरा टोमॅटो जास्त झाला थोडासा. 2 टोमॅटो घेतले होते पण जास्त झाला. तर साईजवर असतं ना टोमॅटोच्या छोट्या मोठ्या, त्यानुसार. आता ना आपण मिक्सरवर आपले ते काजू आणि ब्याडगी मिरची आपली भिजली, आता ती आपण बारीक त्याची पेस्ट करून घेऊ. आणि पेस्ट करताना थोडं थोडं ती भिजायला घातलेलं पाणी का तेच पाणी टाकायचं आणि थोडी थोडी करून त्याची पेस्ट बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यासाठी इथे दुसरं आणखीन काय काय साहित्य घेतले, कोथिंबीर कट करून घेतली, 2-3 तमालपत्र घेतलेत, कांदा चॉपरमध्ये ना असा कट करून घेतला आहे मी असं त्याला. तुम्ही असं मिक्सरवर बारीक केला कांदा तरी चालेल. परत लसूण अद्रकची पेस्ट घेतली, मीठ घेतले, हळद, लाल तिखट घेतले. मी आता लाल तिखट मुलाला खाण्यासाठी म्हणून थोडंच घेतले. तुम्हाला जर खूपच स्पायसी भाजी हवी असेल अशी तर तुम्ही आणखीन त्याच्यात लाल तिखट घेऊ शकता. तर इथे ना मी नंतर कसुरी मेथी घेतली, धने जिऱ्याची पूड घेतली, जिरे घेतलेत आपले आणि हा गरम मसाला पण घेतला आहे. तर आता आपण ना पेस्ट करून घेतली काजूची आणि आपल्या ब्याडगी मिरचीची, थोडंसं पाणी टाकून त्यातलं. तर आता आपली तयारी झाली सर्व. आता आपण ना एका कढईमध्ये एक 2-3 चमचे तेल टाकून ना याला ना असं तळल्याने शाडो फ्राय केल्याने करायचं असं त्याला. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत, बटाट्याचा थोडासा लालसर कलर येईपर्यंत ह्याला. हवं असेल तर तुम्ही जास्त तेलात पण तळू शकता, पण काही आवश्यकता नाही तशी, एवढी होते याच्यात, एवढ्या तेलात पण होतं ते. पण ह्याला ना फुल गॅसवर सतत हलवीत राहावं लागतं. आपण जर ह्याला हलवीत नाही का नाही राहिलं तर खाली चिटकतं ते, म्हणून त्याला सतत एक 5-7 मिनटं लागतात त्याला कलर चेंज होईपर्यंत असं हलवायला सतत. तर आपण अशाच प्रकारे आता ह्याला त्याला कलर चेंज होईपर्यंत बटाट्यांचा थोडा ह्याला हलवून घेऊ एक 5 ते 7 मिनटं. तर थोडा कलर लालसर आला आहे त्याला आता. तर आपण आता गॅस बंद करून ही कढई अशी साईडला ठेवून दुसरी जरा मोठी कढई घेऊ आता आपण भाजी करण्यासाठी. तर तुमच्याकडे जर दही असेल का नाही तर तो तुम्ही एकच टोमॅटो घ्या, पण माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी 2 टोमॅटो घेतले, पण ते कच्चे असल्यामुळं जरा आंबट लागली भाजी, त्याच्यामुळं थोडंसं तुम्ही ना असं पिकलेले घेतले तरी चालेल, माझ्याकडे नव्हते. तर मी कढईत आणखीन 2-3 चमचे तेल गरम केले, त्याच्यात आता आपले तमालपत्र टाकूयात आपण. तमालपत्र टाकले की आपण जिरे टाकूयात. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यात दालचिनी, लवंग, मिरे पण टाकू शकता, पण आपण ना गरम मसाला घेतलेला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळं असे खडे मसाले टाकण्याची काही एवढी आवश्यकता नाही, त्याच्यामुळं मी काही दुसरे खडे मसाले टाकले नाहीत. तर आता आपण कांदा टाकूयात आणि ह्याचा कांद्याचा कच्चेपणा जो असतो त्याला हलवायचं. आणि याच्यात आपण लसूण आणि अद्रक जी आपण हे करून घेतलेलं आहे ना बारीक करून, ते लसूण अद्रकची पेस्ट पण टाकायची याच्यातच.
आणि ह्याचा कच्चेपणा जाऊस तर ह्याला एक 2-3 मिनटं असं हलवीत राहायचं. आता आपण हे टोमॅटोची प्युरी आहे ना का आपली, ती पण टाकूया आणि ती पण ना तेल सुटूस तर त्याला पण एक 2-3 मिनटं चांगलं तेलात परतून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा जाऊस तर त्याचं पाणी त्यातलं टोमॅटोमधलं सर्व आटूस तर असं चांगलं त्याला परतून घ्यायचं. तर मी चांगलं त्याला परतून घेतलं, त्याचं पाणी आटूस तर असं तेल सुटल्यावानी झालं आहे. आता याच्यातनं आपण जी ब्याडगी मिरची आणि काजूची पेस्ट केली का ती टाकूया आपण. आणि ती पेस्ट पण आपण चांगली त्याला आपण असं मिक्स करून एकजीव करून घेऊया आपण. आणि आता खाली चिटकण्याची आता शक्यता राहते, म्हणून आता ना आपण गॅस थोडा बारीक करूया, का तर आता आपल्या ह्याच्यात कोरडे मसाले टाकायचे आहेत. कोरडे मसाले टाकताना ते खाली चिटकून येत म्हणून गॅस बारीक करू आता थोडा आणि नंतर आपण मोठा करूया. तर आता आपण याच्यात मसाले काय काय टाकणार आहोत ते सांगते. तर आता तिखट ना मी मुलाच्या हिशोबाने ना मी तिखट थोडंच घेतलेलं आहे, लाल तिखट. तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही आणखीन तिखट घेऊ शकता. तर आपले ते ब्याडगी मिरचीचं आणि काजूची पेस्ट पण चांगली तेल सुटूसं परतली आपण. तर आता त्याच्यात मसाले टाकूया. सुरुवातीला हळद टाकली थोडी एक अर्धा चमचा, नंतर लाल तिखट, नंतर गरम मसाला, धने जिऱ्याची पूड आपली आणि आपण कसुरी मेथी घेतलेली आहे. तर कसुरी मेथी ना मी पुडा आणल्यानंतर एकदमच आणल्यास त्याला थोडासा कढईत गरम करून हाताने असं चुरगळून ठेवीत असते त्याला, म्हणजे असं कधी पण काही गडबडीच्या वेळी आपल्याला लगेचच्या लगेच घेता यावी, एक पॅक बंद डब्बीत असं भरून ठेवीत असते. तर आपण सर्व मसाले तेलात चांगले परतून घेतले. आणि आपण ना इकडं ना तोपर्यंत दुसऱ्या एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. ते काजू आणि ह्याची पेस्ट काढली होती ना आपण ब्याडगी मिरचीची, मग ते त्याच भांड्यात असं इसळून पाणी घेतलं होतं, त्याच्यामध्ये त्याचा कलर तसा दिसतंय. तर ते गरम पाणी एक ग्लास मोठ्या ग्लासाने ग्लासभर पाणी टाकले आपण. आपल्याला एवढं पाणी लागते, तुम्हाला जर हे आता पातळ दिसत असलं का नाही तरी आपल्याला ते दम देत आणि त्याला 10 मिनटं आपल्याला शिजून द्यायचं असते बटाटे त्याच्यात झाकण टाकून, त्यामुळं नंतर ते आटून घट्ट होतं. तर पाणी टाकल्यास उकळी फुटली की नंतर जे आपण बटाटं तेलात असं थोडंसं परतून घेतलेलं आहे ना ते बटाटे टाकूया त्याच्यात आपण. आणि आपण सुरुवातीपासून याच्यात मीठ टाकलेलं नाही, बटाटे उकडतानाच थोडंसं टाकलं होतं, पण ते पण पाण्याबरोबर गेलेलं असतं, म्हणून आता आपल्या अंदाजे आपल्याला किती हवं तेवढं मीठ टाकायचं आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची. वाटलंच तर नंतर शेवटला तुम्ही चेक करून पाहू शकता, मीठ कमी जास्त नंतर वरून आणखीन टाकू शकतात. आता हे पातळ दिसते पण नंतर शिजल्यास घट्ट होते आणखीन. आणि आता ना याला बारीक गॅस करून झाकण टाकून एक 10 मिनटाचा दम द्यायचा ह्याला, म्हणूनच त्याला नाव बहुतेक दम Dum Aloo असेल. तर पण मला ना 10 मिनटं वेळ नव्हता, मी 7 मिनिटांनी झाकण काढलं का तर सकाळची वेळ होती, डब्याला उशीर व्हायला लागला होता, म्हणून मी ना एक 7 मिनटातच काढली झाकण त्याच्यावरलं. तुम्ही 10 मिनटाची वाफ द्या चांगली त्याला, का तर त्या बटाट्याच्या आतपर्यंत आपले मसाले चांगले मुरले जातात. तर बरोबर 7 मिनिटांनी झाकण काढलं मी. तुम्ही पाहू शकता भाजीला कलर पण छान आला आहे, वास पण सुंदर येते आणि तेल पण मस्त दिसायला वरून, आणि पाणी आटले, आणखीन थंड झाल्याचं आणखीन घट्ट होती याच्यापेक्षा. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, एकत्रितसारखी आपली भाजी दिसते आहे. हॉटेलला ती अशी ना आपली तशी दिसत आहे भाजी. वास पण खूप छान येते. एक बटाटा मी असं थोडंसं मॅश करून पाहिलं तर मऊ झाले ते बटाटं. तर आपण त्याला चांगलं हे केले. तर तुम्ही आणखीन 3 मिनटं ठेवलं असतं तरी चाललं असतं, असं काही इतकं हे होणार नव्हतं. तर छान झाली भाजी. तर मग कशी वाटली एकदम साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला माझी हे दम आलूची रेसिपी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी ना थोडीशी चमच्यात घेऊन भाजी टेस्ट करून पाहिली, मिठासाठी थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी आणखीन अर्धा चमचा मीठ टाकलं, नंतर चांगलं मिक्स केलं. ते मी नंतर मीठ टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, तुम्हाला दाखवता आला नाही. आता तुम्ही पाहू शकता घट्ट झाली जरा भाजी, अशीच बरी आहे आपल्याला. तर मग कशी वाटली भाजी ती नक्की सांगा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.